हाय मित्रांनो, शुभ सकाळ. आणि मी manthan naskar, माझ्या यूट्यूब चॅनल सर्वांचे स्वागत आहे. आणि आज चाललो आपण गावी. सकाळचे वाजले साडेसात. आपल्याला दिवा रोहा मेमो पकडायची आहे पावणे आठची, आठ पंचेचाळीसची. आणि हप्ताभर आपण गावीच आहोत आणि आपल्या गावचे ब्लॉग पडणार आहेत आणि खूप मजा करणार आहोत. मित्राचं लग्नसुद्धा आहे, ते पण अटेंड करायचे आहे. आपली पण कामं आहेत घरची वगैरे, ती पण सर्व करायची आहेत. गावी राह जंगलात पण फिरायचं आहे, सगळं काय करायचं आहे. आणि तर आपल्या ब्लॉगवर कंटिन्यू राहा आणि बघूया आता आजचा ब्लॉग कसा पडतोय.
मला आठ वाजताच गेलेलो तुम्ही जागा पकडला.
तर तुम्हाला मित्रांनो माहिती आहे, दोन दिवस मुंबईमध्ये पाऊस आहे आणि पाऊस पडल्यावर पहिली गावची ओढ लागते. आणि गावची ओढ लागल्यावर म्हण म्हटल्यावर बोलल्यावर गणपती आले पावसाळ्यामधले, बाकीच्या गोष्टी आल्या फिरायच्या पावसातून, धबधबे वगैरे सगळ्या गोष्टी. तर दोन दिवस पाऊस असल्यामुळे आणि आम्ही नेमकं आज गावी चाललो आहे. दोन दिवस गाव मुंबईला पाऊस पडले आणि आम्ही गावी चाललो आहे. तर खूप मजा येणार आहे. आमच्या मॅडम पण खुश आहेत. त्या काय कॅमेऱ्यामध्ये यायला मागत नाही, नुसत्या लाजत असतात. ठीक आहे, आपली सुरुवात आहे त्याच्यामुळे हळूहळू सवय होईल त्यांना पण. तर जाऊया, निघूया गावी. आता मी निघतोय, तर आपल्या दिवा स्टेशनला भेटूया. तिथला माहोल काय बघूया ट्रेनमधला, कारण का आता सीझन आहे, लोक गावी लग्नाच्या कार्याला वगैरे निघालेत, तर गर्दी वगैरे असते. थोडा मी लवकर निघतोय, अर्धा पाऊण तास. मित्रांनो हे बघा, याची छोटी बॅग लपवते, ह्याच्यामध्ये संपूर्ण हे बायकोचेच कपडे आहेत. ह्याच्यात पण तेच कपडे आहेत, फक्त माझे थोडे कपडे आहेत. गावी कपडे ठेवतो मी, जातो म्हणून नेहमी घालायला वापरायला घरी. आणि थोडेफार आपले लग्नाचे कपडे वगैरे नवीन घेतले आहेत ते, आणि आपले रेग्युलर कपडे घरचे घालायचे किंवा फिरायचे. आणि दोन बॅगेमध्ये तेच कपडे आहेत. आणि माझी एक बॅग घ्यायला तरी पण नाही बोलते. काय बोलणार, सगळ्यांच्या बायका अशाच आहेत का? कमेंट करून सांगा.
हे हे टाकायचं असतं त्यामध्ये.
बघा अजून भडकते, माझे कपडेच नाही ह्याच्यामध्ये दोन्ही बॅगमध्ये. अजून काय घेते काय माहिती कपाटमधून. अजून बाकी काय तरी राहिलंय. आता निघा निघायला निघायची तयारी झाली, निघतो निघत होतो पाच मिनिटामध्ये.
ते काय पण घेऊ नको म्हणतात तुला बस बघ.
अजून काहीतरी काढते बघा, अजून विसरले, अजून सर्व काही शोधतेच.
तुझा कुठे
बायकांची बॅग कधी भरणार नाही, ती संपणारच नाही. अजून ती कपडे बिपडे सगळं काय ना काय विसरलं, सगळं भरणार सर्व.
ए बायक्या, तुझा कुठे आहे पासबुक?
तर निघत होतो पाच मिनिटात आम्ही, जायला आठवण झाली ह्या गोष्टी घ्यायच्या आहेत. बघा आता काय बोलणार. तर मित्रांनो आपली रोहा मेमो पकडलेली आहे आणि जरा लवकर येत जावा, कारण की आता सीझन असल्यामुळे बसायला जागा नाही मिळत आहे. कारण आम्ही जेमतेम पाच ते दहा मिनटं फक्त खाली जागा शोधत होतो, ह्या डब्यातून त्या डब्यातून. ठीक आहे, तर आपली ट्रेन सुटेल पावणे नऊला. रोहायला उतरून सामान वगैरे घ्यायचं आहे. बायकोला जागा पकडून दिले, ते बाजूला मी असणार आहे. आणि बघूया आता पुढच्या कुठल्या व्हिडिओमध्ये काय काय नवीन नवीन कंटेंट तयार होत आहेत. कारण आपली सुरुवात आहे, त्याच्यामुळे काय आपल्याला एवढं काय व्हिडिओ बनवता येत नाही चांगला, तर सगळा तुमचा सपोर्ट असू द्या, बाकी काय नाही. सात दिवस सुट्टी आहे, तर खूप मजा करू. हाय मित्रांनो, बघा चायनीज बिलवाला आलेला आहे आणि आमच्या मॅडमनी चायनीज बिल घेतले. आणि मी हमेशा आलो ना गावाला जाताना ना हमेशा चायनीज बिल घेते, तेच खाते, बाकी काय खात नाही. तर मित्रांनो आता रोहा स्टेशनला उतरलोय. लग्नाचा सीझन असल्यामुळे खूप गर्दी आहे, किती पब्लिक उतरले स्टेशनला. तर पटपट रिक्षा पकडायची आहे रोह्यात जायला. तिकडून आपली मॅजिक शेअरिंग, तिकडून आपल्या तळ्यामध्ये, तळ्यामधून रिक्षा वगैरे करू घरी जायला, सामान वगैरे घेऊ. ठीक आहे, तर कंटिन्यू राहा. हाय मित्रांनो, तळ्यात पोचलेलो आहे आणि इकडे मागे बसलेलो ना, आहे जागा आहे, किती जागा आहे ती बघा. मागे बसलेलो म्हणून शूट करायला भेटलं नाही, आपण रोह्यातून निघालो म्हणून. तळ्यामध्ये पोचलेलो आहे. आपल्या तळ्यात आपलं सामान वगैरे घ्यायचं. तर मित्रांनो आता तळ्यामध्ये आहे, आपला तळ्याचा बस स्टॉप आहे, आपला तळ्याचा किल्ला. ठीक आहे. आणि सीझन असल्यामुळे तळ्यामध्ये आता माणसं दिसत आहेत आणि असं मध्ये कधी आलो ना माणसं कोणच नसतात. आणि बघूया सामान वगैरे बायको घेते, सामान घेऊन तिकडून रिक्षा वगैरे करून घरी जायचं. घरी जाऊन पुढे कंटिन्यू राहू. बघूया तिकडे गावातले अण्णा वगैरे भेटलेत.
तर मित्रांनो, आता आपण सम्राट वडापावच्या समोर आहोत आणि त्याला त्याला प्रत्येक माणूस इथून वडापाव घेतल्याशिवाय जात नाही आणि खरेदी झाल्याशिवाय इथून वडापाव घेतल्याशिवाय खरेदी होत नाही. ठीक आहे, आपण इथून वडापाव घेऊया आणि इकडून मग घरी निघूया. तर मित्रांनो, रिक्षा पकडली आपण तल्यातून
आमच्या मुंबईवाल्याला पण यायचा घेऊन.
घरी जायला.
पिशवी नव्हती रिकामी. आहे ना म्हणतात हे म्हणजे आमच्या मुंबईला यायचा घेऊन त्यामुळे पिशवी नव्हती रिकामी सांग.
काय बोलताय? हा, <laughs>
माणसं येत आहेत.
मुंबईवर पिशव्या भरून यायच्या, गावावर पिशव्या भरून घेऊन जायच्या, दोन्हीकडून घेऊन जायच्या.
ठिकाणं भरून आणायचा मुंबईवरनं. आई.
मित्रांनो, विषय कसा आहे माहिती आहे का, ताल्यामध्ये कधी उतरलो ना मुंबईवरून येऊन, की ताल्यातल्या खूप म्हणजे आठवणी ताज्या होतात. कारण का ताल्यामध्ये शा शिक्षण झालं आहे, कॉलेज पण ताल्यातच झालं आहे. तर ताल्यामध्ये आल्यामुळे सगळ्या गोष्टी ताज्या होतात आणि जरा विषय जरा जिव्हाळ्याचा आहे, असा विषय आहे.
नाही, एवढा गाडी आता तिथे एवढं सामान घेऊन भेटेल काय?
जस्ट मित्रांनो, रिक्षातून उतरलो, आता इकडून वर चढायचं आहे घरी जायला. आणि गावातली कार्टी बघा, मजाक मस्ती करते. बोल आले तुफान किती जिद्द ना सोडली. यांची जिद्द बघा. हे आपले मनीष बंधू, अथर्व बंधू आणि रॉकस्टार रोहन बंधू, अरुण फायवाले. चला तर घरी भेटूया. तर मित्रांनो, जस्ट घरी उतरलो. मागे आपलं घर आहे गावचा.
आपलं गाव आहे पूर्ण आणि आमचं गाव डोंगरावर आहे, म्हणून मोठे मोठे तुम्हाला जोते दिसतील इकडे बघा. ठीक आहे. आणि गावाचं वातावरण इथं थंड आहे. पाऊस पडून गेला दोन दिवस, त्यात खेकडी वगैरे आपल्याला भेटू शकतात जर आपण रात्री गेलो तर, पण त्यासाठी जायला लागेल, शोधायला लागतील. आज पाऊस पडला तर नक्की भेटतील, मुट्टे वगैरे भेटतील. चिंबोऱ्यांचं काय माहिती नाही, तर नक्की जाऊ फिरू रात्री पण. कसं काय ते आता फ्रेश वगैरे होऊ घरी, बघूया. वडापाव वगैरे आणले ते खाऊ. आई पप्पा तर घरी आहेत नाही, चावी ठेवले ठेवली कुठे सांगितली. कोंबड्या गावाला कसं आहे, कोंबड्या कुत्र्या मांजरी बकऱ्या ढोरं दिसली ना ती गावची फिलिंग आली ना का मस्त वाटतं. इकडे आईने कारली सुकत घातलेत, कारली लावली होती आम्ही, ती सुकत घातलेत, शायद विकायची असतील. कारली सुकून विकतात वाटतं, त्याचे पैसे वगैरे कोणतरी घेतात, तिला पैसे भेटतात. ठीक आहे. आणि घरी घुसलो ना की पहिला फ्रेश नाही होत, पहिला मी आमच्या मागच्या दरवाजा येतो. हा मागच्या दरवाजा आलो ना की हा पूर्ण निसर्ग दिसतो समोर, पूर्ण डोंगर वगैरे. मागे एक मी रील टाकली होती, किती लोकांनी बघितली काय आयडिया नाही मला. हे बघा पुरा जंगल वगैरे दिसतो, मस्त भारी वाटतं. पावसाळ्यात एकदम खतरनाक पाऊस पडतो ना, मस्त बघायला, शेतं वगैरे खालची भरतात पूर्ण, मजा येते बघायला, बेस्ट फिलिंग आहे. ये आमची मांजर कुठे बोलतेस इकडे? काय म्याव म्याव, तुला वडापाव आणलाय. आज गुरुवार आहे, आज काय मच्छी बिच्छी काय नाही. आणि विषय असा झाला की आज गुरुवार आहे, आई पप्पांचा उपवास असतो, बायकोचा उपवास असतो. नाहीतर आम्ही गावी आलो ना तर माझं कसं आहे माहिती आहे का, मला नॉनव्हेजच लागतं. मी गावल्यावर नॉनव्हेजच खातो, व्हेज तर मी बघतच नाही. कारण गावी आलो तर नॉनव्हेज खाणार, भाकरीसोबत मस्त आईच्या हातचं जेवणार दोन तीन दिवस दाबून, आणि परत आपल्या मुंबईच्या कामाला आपण रुजू, असा विषय आहे. मजा आहे. पण आज गुरुवार असल्यामुळे नाही, पण उद्या मित्राची हळद आहे, तिकडे नॉनव्हेज असणार, कारण का उद्या गुरुवार शुक्रवार आहे. तर काय दोन दिवस जेवण तिकडेच आहे, मस्त जेवण खाऊन तिकडेच करू. नंतर मग काय काहीतरी तलावाला जाऊन काहीतरी कालवा वगैरे मच्छी वगैरे काहीतरी चांगलं बांधीला वगैरे काहीतरी आणू, मस्तपैकी खाऊ, मस्त एन्जॉय करू. कामं पण भरपूर आहेत, ते पण करायचे आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, एन्जॉय पण करायचं आहे आपल्याला. हा काला भोका कुणाचा आहे काय माहिती. पलते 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 ह्या कोंबड्या आता मला वाटत नाही राहतील म्हणून. मी रावण आलाय, आई बोलली काप तर कापतोच. तर मित्रांनो जेवायला बसलोय. ह्या आईने भाकरी केली आहे तांदळाची, कारल्याची भाजी आहे, हे फ्लॉवर मटर आहे आणि हे आपलं वाल पावटा त्याचा रस्सा आहे आणि आपण वडापाव घेतलेले ते. ठीक आहे, तर मस्त जेवतो आणि व्हिडिओ चालू करतो परत बनवायला. तर मित्रांनो विषय कसा माहिती आहे का, आपण आप मी तर दिव्याला राहतो, तर दिव्यावरून आपल्याला आता गाड्या आहेत, रोहा दिवा आहे, दिवा सावंतवाडी आहे, अशा बऱ्याच गाड्या आहेत. तर आपण रोह्याला उतरलो ना की रोह्याची आपली तिकीट आहे पंचवीस रुपये, पंचवीस रुपये तिकीट आहे. प्लस तिकडून आपल्याला शेअरिंग गाड्या आहेत रोह्यावरून तल्याला यायला पन्नास रुपये आणि तिकडून आपण पर्सनल रिक्षा करू शकतो, नाही तर मग आपल्या बस वगैरे आहेत. तर असं नेम जेमतेम आपल्याला शंभर रुपये खर्च येतो घरी पोचायला. हे आपले म्हणजे आपले बेस्ट आहे आपल्यासाठी सुविधा. आणि बोला, हे आपले नितीन दादा कधी आला गावावरून? आपला नितीन दादा आहे आपला, तो पण गावाला आला सुट्टी घेऊन, लग्न वगैरे असतील त्याचे पण कुणाचे रिलेशनमध्ये. तर एवढा आपला खर्च येतो. हं? बायको पण आहे ना. आता आपण कसं जोडीचा माणूस आहे आपण, असा विषय आपला. दोनशे रुपये खर्च येतो, दोन माणसं असतील तरी स्वस्तात गावी यायचं. पण आपल्याला गावी आल्यावर तर सामान वगैरे निघतो आपला, तर आपण आपली पर्सनल रिक्षा करून आपण रोह्याला जातो सहाशे सातशे रुपये देऊन, कारण आपल्याला सामान एवढं उचलू नाही शकत, बसने वगैरे घेऊन नाही जाऊ शकत. तर ठीक आहे, तर तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग तर नक्की कमेंट शेअर सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा आणि तसं तुमचा सपोर्ट राहू द्या. ठीक आहे, भेटूया नेक्स्ट ब्लॉगला.